Using a meter bridge, बरोबर. इकडे पण काय आहे? एक मीटर ब्रिज आहे, बरोबर. हे काय आहे? तुमची बॅटरी आहे, बरोबर. हे काय आहे? बॅटरी. हे काय आहे? जॉकी. हे काय आहे? तुमची की, बरोबर. हे काय आहे? रिओस्टाट. हे काय आहे तुमचं?
ए, तुम्ही पाठीमागे सारखा थोडं.
रेजिस्टन्स बॉक्स. काय आहे? Resistance box. आणि हे काय आहे तुमचं?
सारखा मागे.
गॅल्व्हनोमीटर. काय आहे?
दिसतं का आता?
गॅल्व्हनोमीटर, बरोबर. डायग्राम मध्ये दाखवल्याप्रमाणे
डायग्राम बघा ना, पुस्तकात बघा.
पुढे
गॅल्व्हनोमीटरचं जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे, बरोबर, ते कोणाला जोडलेलं आहे? मीटर ब्रिजला. कोणाला जोडलेलं आहे?
दिसतं ना, हे काय आहे?
कोपऱ्यात व्यवस्थित काय
सर्किट डायग्राम. आणि हे मुळात एक्सपेरिमेंट आहे, हा जे फायनल आहे.
आम्ही काम करतोय असं दिसायला
आता ह्या ठिकाणी पहा, स्केल दिसते zero ten two twenty thirty forty दिसते. हा, ते मीन्स काय? स्केल. आलं लक्षात? त्यानंतर इथे पहा, ए आणि सी म्हणजेच काय, हा पॉइंट आणि हा पॉइंट. आलं लक्षात? त्यानंतर त्यात पहा, ई दिसतंय, ई ई मीन्स काय? Electric current. हा, मग तो बॅटरी असू शकतो, सेल असू शकतो, कोणताही असू शकतो. आलं लक्षात? पण आपण सध्या कोणता यूज करतोय? बॅटरी.
पाटील, इकडे लक्ष दे.
आलं लक्षात? त्यानंतर बॅटरीचा प्लस, हा जो प्लस कनेक्शन आहे प्लस मधला, तो कुठे आहे? इथे दिसतोय याला, म्हणजेच इथे. त्यानंतर निगेटिव्ह कनेक्शन आहे, मीन मीन्स मायनस कनेक्शन, तो कुठे आहे? कीला. के मीन्स की, आणि की कोणती आहे? ही की. आलं लक्षात? गडबड केली बघा आता काय हरकत नाही. आलं लक्षात? आणि ही तुम्हाला ऑन ऑफ माहित आहे, यात काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आलं लक्षात? त्यानंतर इथला एक कनेक्शन कुठे आहे बघा, इथे की दिसतंय की कीचा एक कनेक्शन कशाला आहे? रिओस्टाट, म्हणजे ह्या ठिकाणी. आलं लक्षात? त्याचं कनेक्शन कुठे आहे? ह्या ह्या पहा, इथे ब्रिज दिसतंय तुम्हाला ह्या मीटरला.
दळवी सर, मोबाईल कुठे तुमचा? ते
लक्षात? त्याचप्रमाणे सेम याच
हा, तोच तोच.
हा रेजिस्टन्स बॉक्स आहे, त्याचं एक कनेक्शन कुठे आहे?
इथं डायरेक्ट तुम्हाला दिसतच नाही.
मीटर ब्रिज ह्या ठिकाणी.
यांना बी नाही आले.
सेम याचं एक कनेक्शन कुठे आहे?
आले असं नेटवर.
या ठिकाणी. हा लक्षात? डायग्राम मध्ये बघा.
नेट चालू आहे.
आणि शेवटी काय आहे?
आले असं. आठ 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 अकरा आठ
हा जॉकी, जॉकीचं काय आहे? हा मायनस कनेक्शन दिसतोय तुम्हाला, कशाचा?
आता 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 थोड्या वेळापूर्वी हा.
गॅल्व्हनोमीटरचा. तो कुठे असेल? त्या ठिकाणी, म्हणजेच हे रन करताना.
थांबा,
हा लक्षात? आणि प्लसचं पण कशाला आहे? मीटर ब्रिज. ह्याप्रमाणे हे सर्किट डायग्राम कनेक्शन केलेलं आहे.
तुम्ही लिहायला पाहिजे ना?
हा लक्षात? आणि त्यानंतर तुम्हाला वर्किंग करताना आपण काय करू, याचा यूज करून तुम्ही एक्सपेरिमेंट रन करू शकता.
आलं का ते? हम्म तुम्ही थोडं डायरेक्ट.
हा लक्षात?
हा ना, त्याच्यातल्या म्हणलं लिहायला दिली त्या पाण्याने ग्रुपला टाकलं.
समजलं? पुढचं तुम्ही
मॅडमनी काय मोबाईल द्यायचा त्यांच्याकडे?
पण इथं नाही सर, नसेल ना ग्रुप आडवी नाही फक्त.
राईट गॅप आहे, बरोबर. आपल्याला काय करायचं? सेरीज इन लेफ्ट गॅप तेव्हा काय करावं लागेल?
आला बा, आला बा, हा आले आले.
हे कनेक्शन आहे इकडे जोडावं लागेल, बरोबर.
करा ते सगळे.
हे जे कनेक्शन आहे इकडे जोडावं लागेल, बरोबर. त्याच्यानंतर सेरीज इन राईट गॅप म्हटलंय तर इकडं.
चेक करा
आता सेरीज इन राईट गॅप मध्ये किती ओहमचा रेजिस्टन्स बॉक्स घेतलाय?
मोबाईल दिलाच पोरांनी काय
पहिले दहा, बरोबर. मग ह्या रेजिस्टन्स बॉक्सला
आलं तेवढं बरोबर नाही. जॉग्राफीचं नाही, हिस्ट्रीचे करा
हा काय आहे? फक्त दहा ओहमचा रेजिस्टन्स आपण जोडलेला आहे, बरोबर.
ते वाचलं.
ते जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? लेफ्ट गॅपला आणि राईट गॅपला नल डिफ्लेक्शन कुठं दिसतंय ते नोट डाऊन करायचं आहे, बरोबर.
करा बरं. मीच येते ते का हो?
आता दहा ओहमचा मी केलेला आहे, बरोबर.
Also delete media receive in this chart.
त्याच्यानंतर एल एक्स आणि एल आर, बरोबर, इकडं जर असेल तर, बरोबर.
एवढी होऊन का बरं येत नाही?
लेफ्ट गॅपला तुम्हाला काय करायचं? ही जी जॉकी आहे ती काय करावी लागेल?
एक एक करा बरं.
अशी हे करायची, बरोबर. अशा केल्यानंतर एका एक पर्टिक्युलर स्केलवर तुमचं जे आहे गॅल्व्हनोमीटरची ही जी सुई आहे ती कुठं असेल? झिरोवर असेल, बरोबर. ती झिरोवर असल्यावर आपल्याला हा जो पॉइंट आपण इथं ठेवला आहे, समजा इथं किती आहे?
आता मेसेज आले ना वर.
बहात्तर आहे, बरोबर. मग इकडे काय करायचंय आपल्याला? बहात्तर रिडिंग नोट डाऊन करायची आहे, बरोबर. सेम इकडं पण करायचं आहे.
वरती गेला डायरेक्ट.
इकडून करताना, बरोबर, इकडं काय केल्यानंतर समजा आपला जो नल डिफ्लेक्शन आहे तो इथं भेटला तर किती लिहिणार? पंचवीस लिहिणार. किती लिहिणार? सॉरी, पंचवीस किंवा पंच्याहत्तर इथं दिसतंय, बरोबर.
हा.
मग ती रिडिंग काय करायची? नोट डाऊन करायची, बरोबर. सेम त्याच्यानंतर काय करायचं आहे?
डाउनलोड होऊ द्या बरं.
पंधरा ओहमचा, बरोबर. हा दहा ओहम ऍज it is राहील. इकडे एक पाच दिसतोय, इथं हा जोडणार, हा किती झाला? पंधरा ओहम झाला, बरोबर.
डायरेक्ट शूटिंग काढले.
सेम तसंच करायचंय लेफ्ट गॅप साठी, राईट गॅप
चेक करा ना ते पोरं.
शूटिंग.
साठी नल डिफ्लेक्शन बघायचं. नल डिफ्लेक्शन इकडं, नल डिफ्लेक्शन म्हणजेच काय की
नाही नाही, एक एकच करा
ऑल
गॅल्व्हनोमीटरवर जेव्हा झिरो
बरं.
नाही नाही, also delete media receive in this chart from device gallery.
असेल, बरोबर. हा jockey आहे, हा जॉकी आपण असा फिरवला, बरोबर. जॉकी फिरवल्यानंतर समजा इथं ठेवला, इथं टच केल्यानंतर तुमचा इकडं काय दिसेल?
एक एक करून पहा ना.
गॅल्व्हनोमीटर मध्ये झिरो दिसेल, बरोबर.
हा,
तो झिरो दिसतोय तर आपल्याला काय करायचं? इथं मीटर स्केलवर जी रिडिंग आहे ती नोट डाऊन करायची आहे, बरोबर. सेम इकडं पण करायचं आहे. ह्या गॅपला पण काय करणार आपण?
माझ्याकडून चुकी झाली ना, एक एक केले गेले नाही.
इकडून असं करणार, ज्या ठिकाणी आपल्याला नल डिफ्लेक्शन
हा का?
हा, माझ्याकडून डायरेक्ट सगळे केले गेले ते एकच.
दिसलं तिकडली नोट अशा इकडे लक्ष द्या, नल डिफ्लेक्शन आपल्याला नोट डाऊन करायचं आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय करायचंय? समजा वीसचा आहे, मग परत काय करणार? डायरेक्ट वीस दिलेला आहे, मग वीसचं ओहमचं जोडणार,
हा, सगळ्यांचे ते.
जाऊ दे, आता नाही दिसणार तुम्हाला.
बरोबर. सेम याच्या दहा, पंधरा आणि वीस याच्या लेफ्ट गॅपसाठी पण करायचं आहे आणि राईट गॅपसाठी पण करायचं आहे. समजलं?
जे
कोणाला काय अडचण आहे? बरोबर. हे जे कीज आहे सांगितल्याप्रमाणे हे जर काढून घेतलं, बरोबर, हे केलं तर आपलं काय सांग, आपण काय म्हणतो की की काय आहे तुमची? ओपन आहे, बरोबर.
जे पावर.
आणि आपण म्हणत होतो when key is close तेव्हा काय करतो आपण? ही की काय झाली तुमची?
काय टाकले सर?
क्लोज झाली, म्हणजे तुमचा पॉवर सप्लाय फ्लो होणार, बरोबर.
सर, त्या विद्यार्थ्यांनी धोतर पॅन्ट परत केले का सर? कोणाची धोतर पॅन्ट असेल?
आलं लक्षात?
गणेश लक्षात आलं, योगेश लक्षात आलं? हा, या पद्धतीने काय करायचंय तुम्हाला सिरीज मध्ये, बरोबर?
कोणाची तो तर काय नवीनच आहे.
हे इकडे जोडलं तर एक सिरीज मध्ये असेल आणि इकडे जोडलं तर एक पॅरलल मध्ये असेल, बरोबर?
मनोज कुमार
रेजिस्टन्स बॉक्स तुमचा सिरीज मध्ये जोडलेला आहे का पॅरलल मध्ये जोडलेला आहे त्याप्रमाणे रिडिंग घ्यायच्या, बरोबर? तुम्हाला कशाचं प्रॅक्टिकल करायचं आहे? सिरीजचं करायचं आहे. कशाला करायचं आहे? सिरीजचं. मग त्याच्यानुसार पुढचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. कॅल्क्युलेशन करताना तुम्ही लॉग टेबल घेऊन यायचा, बरोबर? तुम्हाला लॉग टेबल शिकवलेला आहे सगळ्यांना, बरोबर? लॉग टेबल नुसार कॅल्क्युलेशन करायचंय, समजलं?
चाल.
पहा, I C पहा, I C seven zero आता सेवन फोर झिरो एट, परत I C seven four double zero, परत इथे एक I C आहे I C seven G seven four three two.
madam तुम्ही त्या बाजू जा, त्या सरांकडे जा तुम्ही, तू जा तुम्ही तिकडे सरांकडे जा, जा तिकडे सरा का माग ए तावडे ए तुम्ही त्या बाजू रे. ऐ.